नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबी पराठा, म्हणजेच फुलकोबी पराठा. अगदी मऊ लुसलुशीत आणि पूर्ण बाजूने असं सारण भरलेलं मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी असं. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी गव्हाचं पीठ घेतले दोन वाटी, त्यामध्ये ओवा टाकूयात, कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ, एक छोटा चम्मच आपण तेल घेतले आणि आता पीठ आपण असं छान मस्त मळून घेणार आहोत. आपल्याला पीठ जास्त घट्टसर पण नाही आणि जास्त मऊ पण असं नाही मळायचं आहे. पाणी आपण इथे थोडं थोडं करून घ्या टाकायचे, एकदमच नाही पाणी टाकायचे. आणि पीठ असं मस्त छान आपलं इथे मळून झालंय. आता आपण त्याला तेल लावूयात आणि मस्त असं मळून घ्यायचे. पीठ आपल्याला पाच ते सात मिनिट असं भिजवायला ठेवायचे. छान असं पीठ भिजलं की मग आपला पराठा खूप छान होतो. आता पराठ्याचं सारण बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. इथे टाकूयात तेल पण मस्त गरम झालंय, त्यामध्ये टाकूयात जिरा, बारीक चिरलेले दोन मीडियम आकाराचे कांदे. आपलं सारण असं ओलसर राहू नये त्याच्यासाठी आपण इथे असं मस्त कांदा परतून घेणार आहोत. कांदा छान असा मस्त आपल्याला मऊ लुसलुशीत असा परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर नाही करायचा आहे. इथे आपला कांदा मस्त असा परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात गरम मसाले, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, काळी मिरी पावडर, हळद आणि गरम मसाला टाकून मस्त असं आपण परतून घ्यायचे. इथे मस्त आपला असं गरम मसाला परतून झालाय, एकदम छान आणि खायला पण असा खूप पौष्टिक आणि हेल्दी असा पराठा होतो होते. इथे मी पत्ताकोबी अशी स्वच्छ धुवून आणि त्यातलं पूर्ण पाणी असं निथळवून घेतलंय. आता आपण गॅस फास्ट करून इथे भाजी अशी पूर्ण सुकी करून घेणार आहोत, त्यातलं पूर्ण असं पाणी काढून घेणार आहोत. इथे आपण सारण बनवताना त्यामध्ये मीठ नाही टाकले, मिठाने कोणत्याही पण भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे आपला पराठा लाटता येत नाही, त्याच्यासाठी आपण इथे मीठ एकदम लास्टला टाकणार आहोत. आता इथे असं भाजी सारणची मस्त अशी बनवून तयार आहे. पूर्ण अशी आपली भाजी सुकी झाली आहे. आता आपण तिला पूर्ण असं थंड करून घेऊयात एका डिशमध्ये काढून. भाजी मस्त अशी थंड झाली. आता त्यावरती टाकूयात खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे हाताने पूर्ण असं मीठ भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
एकदम छान होतं आहे. आणि भाजीत मीठ मिक्स केल्यानंतर आपण लगेचच पराठा लाटून घेणार आहोत. इथे सर्व भाजी अशी आपण मिक्स करून घेतले, आपलं पीठ पण छान असं भिजलंय. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. बघा सारण पण आपलं एकदम सुकं झालंय आणि एकदम छान अशी भाजी तयार आहे. आता आपण इथे जसं पोळी बनवतो, पोळीसाठी जसं आपण तसंच आपल्याला करायचे, किंवा तुम्ही इथे चपातीसारखं असं थोडंसं लाटून घेऊन त्यामध्ये सारण भरू शकता. आपल्याला चपाती इतका मोठा उंडा नाही घ्यायचा आहे, थोडा बारीक घेऊन आपण पराठ्यामध्ये सा सारण भरून मस्त असं लाटून घेणार आहोत. त्याच्यावरती राहिलेलं पीठ आपण काढून घेऊयात आणि सुकं पीठ टाकून पराठा सर्व बाजूने आपल्याला आपलं सारण भरलं जाईल. पहिले आपण हाताने असं थोडंसं लाटी मोठी बनवून घेणार आहोत आणि आता अशी मस्त सर्व बाजूने असं लाटून घेणार आहोत. खूप अशी खायला अशी टेस्टी लागते. इथे बघा आपला पराठा छान मस्त असा लाटून तयार आहे. आता मी इथे पॅनवरती पराठे बनवणार आहे. मस्त असं गरम झालंय, तुम्ही इथे तेल किंवा तूप लावू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण त्यावरती पराठा टाकूयात आणि दोन्ही पण साईडने असा मस्त असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आपला पराठा एकदम छान आणि मस्त असा खरपूस भाजला जाईल. एक साईड आपली मस्त अशी भाजून झाली. आता आपण दुसरा साईड पण तसंच भाजून घेणार आहोत. पूर्ण पराठा आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत आणि मग नंतर पराठा फास्ट गॅसवर भाजून मस्त असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. सर्वजण असे आवडीने खातात आणि नाश्त्यासाठी अशी आपली झटपट रेसिपी आहे. हे बघ बघा इथे मस्त असा आपला पराठा दोन्ही पण साईडने असा मऊ लुसलुशीत असा कुरकुरीत आपला भाजून तयार आहे. आता आपण सर्व पराठे अशा प्रकारे बनवून घेणार आहोत. इथे आपले असे सर्व पराठे पूर्ण चा बाजूने आपण सारण एकदम छान असं भरले आणि पराठे पण खूप असे मस्त झालेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी धन्यवाद.